या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की भूतकाळामध्ये अशा कोणत्या गोष्टी घडलेल्या आहेत तुमच्यासोबत, कुठल्या घटनांमधून तुम्ही घेतले गेलेले आहात, असे कोणते अनुभव आहेत तुम्हाला नात्यांमधले, कामामधले, एकूणातच काही अनुभव असे असतात, काही व्यक्ती अशा भेटतात, असे अनुभव देऊन जातात की ते घाव जिवारी बसतात. ते म्हणजे कितीही प्रयत्न केला तरी ते विसरूच शकत नाही. समोरच्या व्यक्ती म्हणते मी खूप प्रयत्न करते पण मी त्याच्यातून बाहेरच येत नाही आहे, मी त्याच्यामध्येच आहे, इतका तो मोठा धक्का असतो. तर ते तो भूतकाळ आणि ती एनर्जी काय आहे ते पाहूयात आत्ता, ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. भूतकाळातली अशी एनर्जी, भूतकाळातली अशी घटना की जी विसरता येत नाही आहे किंवा खूप मोठा घाव आहे तो, तो कशाच्या बाबतीत आहे, जे हा व्हिडिओ बघताय त्यांच्या बाबतीत अशी कोणती घटना घडलेली आहे ते बघण्याचा प्रयत्न करूयात. व्हिडिओ काढत असताना हा ही ऑल ओव्हर एनर्जी असते, ही सगळ्यांसाठी एनर्जी असते. काही लोकांना ती रिझोनेट होते, काही लोकांना वाटतं की हो ही आमची एनर्जी आहे, काही लोकांना वाटतं की आमच्या बाबतीत झालेलं नाही आहे. तर ज्यांना असं वाटत असेल की ही आहे तुमची एनर्जी त्यांनी व्हिडिओ कंप्लीट बघा शेवटपर्यंत. ज्यांना वाटते की नाही ही एनर्जी आमची नाही त्यांनी हा व्हिडिओ स्किप करा, तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. होता असं बऱ्याच वेळा कुठल्या तरी पर एका व्यक्तीची एनर्जी नसते, ऑल ओव्हर असते, त्याच्यामुळे सगळ्यांसाठीच ती असेल असं नाही. जेवढी छान पॉझिटिव्ह एनर्जी ती सगळ्यांसाठी असावी, जेवढी निगेटिव्ह एनर्जी आहे ती कोणाचीच असू नये. ज्यांना पर्सनल रीडिंग हवं आहे, पर्सनल टॅरो कार्ड्सचे काही प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील काउन्सिलिंगचे, किंवा ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला मेसेज करा. ओन्ली मेसेज, कॉल्स अलाउड नाही आहेत त्याच्यावर. भूतकाळामध्ये अशी कोणती घटना घडलेली आहे की तुम्हाला असं वाटतं की त्या घटनेतून मी बाहेरच येत नाही आहे, अशा घटना आपण पाहणार आहोत. भूतकाळातील एनर्जी, भूतकाळात घडलेल्या घटना. जगदंबे जगदंबे स्वामी आई जगदंबे, भूतकाळात एनर्जी, अशी कुठली घटना आहे ज्यामुळे माझे व्ह्युअर्स दुःखी आहेत किंवा ती भूतकाळातली घटना त्यांना विसरणं अवघड जात आहे, असं काय घडलेलं आहे भूतकाळामध्ये? बरेचसे कार्ड्स निघतायत.
अजून एक शफल घेऊया त्याच्यावर. भूतकाळातील एनर्जी ऑल ओव्हर आलेली दिसते. लास्ट शफल, भूतकाळामध्ये अशी कुठली घटना घडलेली आहे की अजूनही तुम्ही त्याच्यातून बाहेर येत नाही? नाईन ऑफ वॉन्ड्स, सगळे कार्ड्स दाखवणार आहे मी. Six of swords, two of sword, हे कार्ड पहिल्यांदा आलं होतं. Four of cups, nine of pentacles, positive एनर्जीमध्ये राहा. The world, the chariot, king of pentacles, the magician, the lovers, six of cups, king of swords, ace of cups, three of cups, ace of wands, two of pentacles, the hangman, knight of swords, ten of cups, five of cups. Hmm. दोन एनर्जी आहेत. रीडिंग राशी सांगायचं म्हटलं तर याच्यामध्ये आत्ता बाराच्या बाराही राशी प्रेझेंट आहेत. पुन्हा एकदा सांगते, माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून राशींचे मी वेगळे सेपरेट व्हिडिओ बनवत असते आणि जे बाकीचे व्हिडिओ आहेत ते जे माझे व्हिडिओ बघतात त्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा व्हिडिओ असतो, कुठल्याही एका राशीसाठी आपला व्हिडिओ नाही. सुरुवात काय घ्यायचं आधी, भूतकाळ कुठला, कुठल्या भूतकाळामध्ये दोन असे आहेत, कामाच्या बाबतीत आहे एक, कामाच्या बाबतीत आहे प्रॉपर्टी संदर्भात, कामाच्या बाबतीत एक आहे, त्याच्यानंतर काही तुमच्या फॅमिली म्हणजे प्रॉपर्टी संदर्भातलं आहे, आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नात्यांच्या बाबतीतलं आहे. आधी आपण कामाच्या बाबतीतलं घेऊयात.
कामाच्या बाबतीमध्ये अशी घटना घडलेली आहे काही जणांबरोबर की जे नोकरीच्या शोधात असतात तर त्यांना नोकरीचं काही लोक असा आमिष दाखवणं ज्याला आपण म्हणतो. बऱ्याचशा व्यक्तींचं कसं असतं, एकतर आपण म्हणू की हल्ली पेशन्स खूप कमी, म्हणजे खूप कमी वेळात खूप चांगल्या गोष्टी हव्या असतात, खूप पटकन हवं असतं आणि चांगलं असतं, आउटपुट भरपूर हवा असतो, अशी एनर्जी असते, प्रत्येकालाच ते हवं असतं. पण मग अशा वेळेस काय होतं की अशी लोकं भेटतात आणि ती समोरून कळून येत नाहीत की ती लोकं ते आमिष दाखवतात, हे काम केल्यानंतर, ही नोकरी केल्यानंतर किंवा या ठिकाणी मी तुला कामाला लावतो, तिथं काम केल्यानंतर तुला कमी काम, काय म्हणतात, कमी एफर्ट्स द्यायला लागेल, कमी काम करावे लागेल किंवा तिथे तुम्हाला आर्थिक म्हणजे पैशाचं सोर्स जास्त प्रमाणात आहे अशा ठिकाणी काम करायला लागेल. आणि ज्यावेळेस तुम्ही त्यावेळेसही माणूस कधीही निर्णय घेताना अशा मनस्थितीत असतो नक्की त्याचं मन, मेडिटेशन आपण याच्यासाठी सांगत असतो की स्वतःचं अंतर्मन कधीही चुकीच्या दिशा दाखवत नाही किंवा ज्यावेळेस एखादा चुकीचा निर्णय घेतला जातो त्यावेळेस त्या माणसाचं मन नक्कीच त्याला सांगत असतं की काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकीच्या गोष्टी घडतायत. तसं त्यावेळेसही तुम्ही द्विधा मनस्थितीत होता तरीसुद्धा ज्या व्यक्ती तुमच्या अशा आयुष्यामध्ये आल्या की त्यांनी तसे रस्ते दाखवले, दोन्ही रस्ते तुमच्यासमोर होते. एक तर तुम्ही योग्य मार्गाने कायदेशीर की तिथे तुमचा ज्ञानाचा वापर करून तुम्ही योग्य रीतीने पुढे जावं, आणि एक असा मार्ग होता की पटकन पैसा, तर त्यावेळेस त्या मार्गाचा दुसरा अवलंब केलेला असा दाखवते. पण ज्यावेळेस तुम्ही त्या लोकांचं ऐकून ते काम केलं, मग तुमच्या असं लक्षात आलं की ज्यावेळेस कामाच्या आधी कामाच्या आधी सांगताना एक गोष्ट सांगण्यात आली होती किंवा एक वेगळीच बाजू दाखवण्यात आली होती, आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष काम करायला सुरुवात केली, ज्यावेळेस तो अनुभव आला त्यावेळेस काही वेगळंच समोर आलं. म्हणजे पैशांच्या बाबतीतही नुकसान झालं ते झालंच, पण ज्या गोष्टी दाखवल्या त्या असं दाखवतात ना, हे मिळेल, हे मिळेल, हे मिळेल, असं ते नोकरीच्या ठिकाणी कसं पॅकेजेस दाखवतात काय काय मिळेल, तसं ते तसं ते पॅकेज दाखवलं गेलं, पण तसं ते मिळालं नाही. आणि मग ते तिथे तो भूतकाळ का लक्षात आहे, तर जे दोन रस्ते होते, एक रस्ता असा होता की ज्ञानाच्या जोरावर जी शक्ती तुमच्याकडे आहे, अंतरशक्ती जी आहेच, जे कलागुण तुमच्यामध्ये आहे, सृजनशीलता आहे आणि जे ज्ञान तुम्ही घेतलेलं आहे, पुस्तकी ज्ञान, अनुभवाचं ज्ञान, कामाच्या बाबतीतलं ज्ञान, तर त्या ज्ञानाला अवसरून तुमचं भाग्य जे तुम्हाला पात्र आहे, जे तुमच्यासाठी योग्य आहे, अशा संधी तुमच्यापुढे होत्या त्यावेळेस. दोन्ही रस्ते होते, तशीही संधी होती आणि अशाही संधी होत्या की लोक अशा वेळेस भडकवतात, अरे तुझ्याजवळ तुझे तुझ्याकडे इतके एफर्ट्स आहेत, तू एवढं काही करू शकतो किंवा तू इतकं काही करू शकते, तर कशाला ह्याच्या नादी लागतो, ह्याच्यामध्ये तुझं जास्त उन्नती समृद्धी होणार नाही, त्याच्यापेक्षा तू हे काम कर. तर त्यावेळेस त्या वेळेमध्ये अशा द्विधा मनस्थितीमध्ये पण थोडासा चुकीचा निर्णय घेतला गेलेला आहे. चुकीचा म्हणण्यापेक्षा की किंवा तो निर्णय घेतल्यानंतर आता ते काम केल्यानंतर थोडा त्याचा पस्तावा आहे. याला बऱ्याच वर्षांचा <clears throat> कालावधी गेलेला दाखवतोय की ते काम चालू आहे. मग हळूहळू त्या लोकांचं काय होतं खरं रूप, एक तर जितकं इन्कम त्यांनी सांगितलं असतं तेवढं ते देत नाही. या बाबतीत त्यांचं कसं असतं, मग मी दिलं आहे मला, मग मी तुला ह्या जागी कशाला ठेवलं आहे, मग त्यातून माझीही काही कामं झाली पाहिजेत, मलाही काही बेनिफिट्स मिळायला पाहिजेत. असं अशी लोकं भेटतात की ज्यावेळेस तुम्ही त्यांना एखादी गोष्ट आधीच सांगता की मी हे करणार आहे किंवा मी हे करतो आहे, त्यावेळेस मग त्याचा फायदा घेऊन एक तर ती स्वतः आधी ते करणार किंवा मग ते काम करायच्या आधीच त्याच्यातून तुम्हाला कसं ते बाजूला काढता येईल आणि मग ते काम स्वतःच्या ताब्यात कसं घेता येईल असे प्रयत्न झालेले आहेत. कामाच्या बाबतीत ह्या दोन तीन गोष्टी झालेल्या आहेत. तो जो मानसिक त्रास आहे, प्रचंड त्रास आहे तो, ते एक प्रकारचं नुकसान. आणि तुम्हाला याच्यामुळे तुम्ही आणि तुमची फॅमिली असं सर्वाईव्ह करताय त्याच्यातून. जो काही आर्थिक नुकसान तर झालेलंच आहे, पण एक असं आपण म्हणतो की थोडेसे अपमान म्हणा, तो ती एक थोडासा नावाला बट्टा लागणे, म्हणजे ती एक गोष्ट पदरात पडली, त्याचा जबरदस्त मानसिक त्रास आहे. त्या विवंचनेमध्ये आहात, म्हणजे जे व्हायला पाहिजे होतं ते तर नाहीच झालं, उलट त्याच्याऐवजी अजून बाकीच्याच गोष्टी ज्या घडायला नकोत अशा नकारात्मक गोष्टी, मग त्याच्यातून शारीरिक आणि मानसिक त्रास हे दोन्ही तुमच्यासमोर आहे. ही एक परिस्थिती आहे. दुसरी परिस्थिती मी असं सांगितलं की प्रॉपर्टी, ज्याला आपण म्हणतो की ती वडिलोपार्जित प्रॉपर्टी आलेली असते, जे काही असेल की पैसा, जमीन जुमल्याचं तर नाही दाखवते, जास्त करून पैशाच्या बाबतीत आहेत. मग त्या पैशाच्या वाटाघाटीच्या बाबतीत भाऊबंदकी ज्याला असं आपण म्हणतो किंवा तुमचे जे नातेवाईक आहे, तर तुम्हाला सगळ्यांमध्ये जसा सारखा वाटा किंवा हिस्सा जो तुम्हाला मिळायला पाहिजे होता, एखाद्यास आपण म्हणतो की तीन चार हिस्से आहेत, मग ते तुम्हाला तुमचे मिळायला पाहिजे, तर त्यातला एकच मिळाला आहे, अशा पद्धतीने त्याच्यामुळेही नाराज आहात. त्याच्यामुळेही म्हणजे त्या आर्थिक नुकसानीमुळे ती एक सल अशी आहे की तिथे मला प्रॉपर्टीतून पण बेदखल केलं गेलं, माझ्या फॅमिलीला तिथून बाहेर काढलं गेलं, ते एक दुःख आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की नातं अतिशय सुंदर नातं, एकमेकांवर विश्वास, एकमेकांवर आधार देणारे, प्रत्येक गोष्टीत एकमेकांना सहाय्य करणारे असं नातं. पण त्या नात्यामध्ये असं काही तिसरी व्यक्ती म्हणा किंवा थर्ड पर्सन अशी काही अशा काही ॲडिक्शन आलेले आहेत त्याच्यात, त्याला कारणीभूत पण तेच दाखवतं आहे. पैशाचाच विषय येतो जिथे तिथे जाऊन, तोच एक विषय येत असतो, तोच एक नडला आहे की याचं राहणीमान कसं आहे किंवा हिचं राहणीमान किती आहे, रुबाबदार, ऐटशीर, मस्त, ऐहिक सुख जास्त, पैसा, डामडौल, हे सगळं बघण्यात येतं नात्यांमध्ये. त्यावेळेस नात्यांमध्ये एक अडसर असा आला की त्या व्यक्तीला एकतर तुमच्या आयुष्यात किंवा वायसेवरचा तुमचा जो जोडीदार आहे त्यांच्या आयुष्यात त्यांच्याच भूतकाळातली एखादी जुनी व्यक्ती, एखादी मैत्रीण किंवा मित्र, जुनी व्यक्ती, जुनं मित्रत्वाची गोष्ट त्यांच्या आयुष्यात आल्यामुळे सुखी कुटुंबाला थोडासा कुठेतरी तडा गेल्यासारखं दिसते. काहींचं काहींचं असं आहे की आहे ठीक आहे चालू आहे, पण मग ते असून नसल्यासारखं, जसं आपण म्हणतो की घरात असून नसल्यासारखी व्यक्ती आहे असं चालू आहे. काहींचं असं आहे की तुम्ही तुमच्या जोडीदाराला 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 सोडून दुसरीकडे निघून गेलात, असंही व्यक्तिमत्व आहे. एक एनर्जी अशी आहे की तुम्हाला ज्या स संधी मिळाल्या छान कामाच्या, नोकरीत छान एखाद्याला संधी मिळालेली आहे, नोकरीत बढती झाली आहे, छान चाललेलं आहे सगळं, एका व्यवस्थित पदावर सेटल आहेत, त्याच्यातून इन्कम पण चांगलं येत आहे, पगार पाणी एकदम व्यवस्थित, थोडक्यात सगळं खूप छान चाललेलं आहे. मग अशा वेळेस काय होतं, माणूस मित्रांमध्ये जास्त शान शौकीनपणा ज्याला म्हणतो, खूप पार्ट्या करणं, सेलिब्रेशन म्हणजे सतत मौज मजा करणं, कामापेक्षा जास्त, थोडक्यात की काम चाललंय, कामातून जे काही इन्कम मिळते मग त्याच्यापेक्षा बराचसा भाग या गोष्टींसाठी खर्च झालेला आहे. त्यावेळेस ती गोष्ट करताना केली, पण आता त्याचं इतकं पैशाच्या बाबतीत हे झालं आहे की मग आता जितका पैसा हातात हवा होता किंवा ज जितका आत्ता लागतोय, एवढी मेहनत केलेल्याचं फळ तर जेवढं हवं होतं तेवढं नाहीच आहे. आर्थिक प्रगती जेवढी उंचावलेली पाहिजे होती तेवढी नाही आहे. का? तर त्यावेळेस वेळ आणि पैसा हा जास्त त्या गोष्टींसाठीच गेलेला आहे. मौज मजा करायची मस्त मित्रांबरोबर. असे मित्र असतात की त्यांना कशाचीही कमी नसती, त्यांना त्यांच्या वडिलांपासून म्हणजे तिथून आयताच तो पैसा आलेला असतो. जास्त करून ती एनर्जी अशी असती की कष्ट करून कमावलेलं नाही. ज्या ज्यांना कष्ट करून असे कमावतात ना खूप, तर आधी विचार करतात, फॅमिलीचा विचार करतात की आपला खर्च किती आहे ह्याचा विचार करतात, मग आपण स्वतःसाठी किती खर्च करायचा ह्याचा विचार करतात. पण ज्यांना काही अजून कष्ट नाही, जोपर्यंत मागून मिळतंय किंवा मागायची गरज नाही, असाच बंडल हातात येतो, तर ते मग जास्त सेलिब्रेशन आणि बाकीच्या गोष्टी असं. मग तो पस्तावा आत्ता होतोय. त्यावेळेसही अशी गोष्ट होती की कुठे लक्ष द्यायचं, जास्त एफर्ट्स कुठे द्यायचे, खर्च कुठं करायचा, आपली ताकद, आपलं ज्ञान कुठं लावायचं आणि आपण कुठल्या लोकांच्या संगतीमध्ये जाऊन ते दिवस वाया घालवले, ती वेळ गेली, पैसा परी पैसा गेला की जे आता परत येणार नाही आहे, जे झालेलं नुकसान ते भरून निघणार नाही आहे, असे काही अनुभव आलेले आहेत. त्याच्यातून तुम्ही बाहेर पडत नाही आहे. फॅमिलीचे जे स्ट्रॉंग एनर्जी आहे, जे ज्या व्यक्ती अशा काही लोकांना भुरळ पडून जे त्यांच्या सुखी कुटुंबातून बाहेर पडलेत, असं कुटुंब की एकमेकांना समजून घेणारं, कोणतीही परिस्थिती असो, कितीही कशी परिस्थिती असो, आर्थिक चांगली पण परिस्थिती असो, थोडं खालावलेली अवघड परिस्थिती असो, पण ते कुटुंब एकमेकांना साथ देणारं, एकमेकांना समजून घेणारं, अशा कुटुंबाला सोडून नाही त्या व्यक्तींचे नाही त्या व्यक्तींची भुरळ पडल्यामुळे काही गोष्टी ज्याला आपण म्हणतो ऐहिक आणि भौतिक सुख ही माणसाला भुरळ पाडतात थोड्याशा कालावधीसाठी, एक पिरियड, टाईम पिरियड असतो तो, डामडौल आणि तो दिखावा थोड्याच्या ह्याच्यासाठी तिकडे ओढल्या गेले, पण काहीच नाही. नंतर पूर्वपत जसं मिळायला पाहिजे होतं की जशी साथ मिळायला पाहिजे होती, जसं ते प्रेम मिळायला पाहिजे होतं, तसं काहीच नाही मिळालेलं. उलट तिकडे जाऊन नुकसानच, पुन्हा तिथेही तेच अनुभव, दिसताना एक वेगळं दिसलं, येताना वेगळं आलं. ज्यावेळेस ते मैत्रीचं नातं स्वीकारलं त्यावेळेस एक वेगळंच नातं होतं आणि ॲक्च्युअलमध्ये नातं काही वेगळंच आहे. दरवेळेस ज्या नवीन संधी येतात, मी प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असते की तुम्ही एखाद्या नवीन संधींचा स्वीकार करता, मैत्री असो, कामातलं असो, व्यवसायाच्या बाबतीत, ज्यावेळेस खास करून अशा संधी की समोरून ती व्यक्ती येते तुमच्याकडे एखादा प्रस्ताव घेऊन, एखाद्या व्यवसायाचा, नोकरीचा, ते तुम्हाला नोकरी देत आहेत, बढतीची संधी देत आहेत किंवा एखादं नातं तुमच्या आयुष्यात येते, तर प्रेझेंटमध्ये आत्ता ते कसं आहे आणि इन फ्युचर पुढे जा पुढे गेल्यानंतर ते कशा स्वरूपात जाणार आहे, आपण पण म्हणजे आपल्याला ती तशी साथ राहणार आहे का, ते दिवस आहेत का आणि ते ते दिवस समृद्धीकडे जाणार आहेत का, याचा थोडा तरी विचार करावा. प्रत्येक बाबतीत असं होत नाही की पुढचं भविष्य कळतंच. मग मला असे कमेंट्स येतील, मॅडम आम्हाला जर एवढं कळत असतं तर आमचं इतकं नुकसान का झालं असतं. पण थोडासा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे.
या तीन चार गोष्टी आहेत ज्या घडलेल्या आहेत, ज्या दुसऱ्या डेकमधून पण पाहूयात. आता अशी अवस्था आहे की भूतकाळाकडे मागे डोकावून बघताय की मी काय करायला पाहिजे होतं आणि आता मी काय करून बसलोय. आता अशी अवस्था आहे की काही सुचत नाही, करून तर झालंय, भूतकाळ तर घडून गेलेला आहे, तो तर काही नीट होत नाहीये, आता सगळं कसं नीट करायचं. काही गोष्टी अशा झालेल्या असतात ज्या पैशाच्या बाबतीत झालेल्या असतात, त्या एक वेळ थोडंसं कष्ट करून ते थोड्याशा स्थिर स्थावर करता येतात. पण जो मानसिक आघात असतो किंवा जे काही मानसिक दुखणं असतं ते नाही लवकर ठीक होत. मानसिक आघातच खूप जास्त आहे. एखाद्या गोष्टीवर पटकन ॲडिक्शन असतात, हे नकारात्मक गोष्टींकडे पटकन जास्त माणूस खेचले जाऊन त्याच्यावर पटकन विचार केला जातो, पुढचा मागचा काही न विचार करता. तर असं करू नका. बरेच जण आता या एनर्जीमध्ये आहेत की काहीच नाही राहिलं माझ्याकडे, तो परिवार नाही राहिला माझ्याकडे, ती फॅमिली नाही राहिली, ते घर नाही, म्हणजे काहीच नाही आहे आत्ता माझ्याजवळ, मी एकटाच आहे अशी भावना. आणि जे समोर आहे ते असून नसल्यासारखं, म्हणजे ते नको आहे अशी. Slowing down, success, stress, travelling, fighting, totality, beyond the illusion, control, mind, the rival, intensity. Same तेच कार्ड आलेले आहेत, मी दाखवते. मोरॅलिटी, त्या भावनेमध्ये आहात आत्ता. पार्टिसिपेशन, एक्सपिरियन्सिंग. मी असं काय सांगत आहे, खूप स्पीडमध्ये एखाद्या गोष्ट म्हणजे त्याचा निर्णय समोर आल्यात, त्या संधी आल्यात किंवा ती व्यक्ती आली आहे तर खूप फास्ट ॲक्शन घ्यायची त्याच्यावरची, फक्त तात्पुरतं की आत्ता जे काही डोळ्याला दिसते तेवढंच बघायचं आणि त्याच्यावर ताबडतोब ॲक्शन घ्यायची. अशा घटना घडलेल्या आहेत. नक्की काय परिस्थिती आहे, नक्की ती व्यक्ती काय आहे, थोडंसं जाणण्याचा प्रयत्न की काय काय असेल त्या व्यक्तीच्या मनात, म्हणजे पुढे जाऊन काय होऊ शकतं या बाबतीत, त्याचा विचार नाही. मग ती ज्यावेळेस कळतं ती एनर्जी कशी फायटिंगची, ह्याचा काही उपयोग होत नाही. भांडणं, वादविवाद प्रॉपर्टीसाठी असू दे कि किंवा नात्यासाठी असू दे, व्यवसायासाठी असू दे, वादविवाद करून फक्त त्याचे त्रास होत होतात तुम्हाला, त्याच्यातून आणखीन जास्त नुकसान होतं. घडलेल्या घटना या अवस्थेत आहात, बरेचशा एनर्जी, बरेचशा व्यक्ती या अवस्थेत आहेत. ही अवस्था अशी असते की स्वतःनीच केलेली ती चूक असते, आपण स्वतःहूनच एखाद्या बंधनात अडकून गेलेला असतो. समोरच्या व्यक्तीने जे दाखवलेलं असतं त्याच्या शब्दांवर भुळून त्याच्या बंधनामध्ये अडकायचं. स्वतःची ताकद, आपल्याजवळ काय आहे, काय ज्ञान आहे, काय करू शकतो त्याचा उपयोग न करता एखाद्या व्यक्तीचं कंट्रोल म्हणजे स्वतःचं दुसऱ्याच्या हातात स्वतःहूनच जाणं, मग त्यावेळेस ही अवस्था होते. अशी अवस्था आहे. सक्सेस त्यावेळेस मिळालं, सुरुवातीला मिळाले, ते जेवढी आर्थिक प्रगती पाहिजे होती ती मिळाली, जसं आयुष्य पाहिजे होतं ते मिळालं. मग त्यावेळेस असं वाटलं की माझे पायच जमिनीवर नाही आहेत, पण ते तेवढ्यापुरताच मर्यादित होतं. अशी अवस्था असते की एकमेकांनी एकमेकांचा हात, प्रत्येक गोष्ट खूप विचार करून करावी लागते, अतिशय विचार करून. त्यावेळेस थोडीशी एखादी चूक माणसाची अशी होते की खूप जीवन उलथं पालथं होतं, अतिशय नुकसान होतं त्या गोष्टीचं, स्ट्रेस. अशी अवस्था आहे आत्ताची. आणि जर कार्ड नीट बघितलं ना तर ज्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही अनेक गोष्टी करायला जाता, ठीक आहे, मला व्यवसाय पण सांभाळायचा आहे, मला नोकरी पण करायची आहे, मला फॅमिली पण इम्पॉर्टंट आहे, मला मैत्री पण पाहिजे, आणि त्या त्या गोष्टींवर मग तसा तो डोळे झाकून विश्वास ठेवला जातो. आणि एका वेळी अशी अनेक कामं की हे पण पाहिजे, हे पण, हे पण, हे पण, सगळं माझं, कारण मिळतंय तर घ्या. मग त्या ह्याच्यातून काय झालं, ज्या लोकांवर विश्वास टाकला, ज्यांच्या शब्दांवर विश्वास टाकला, जे सांगत होते की कशाचाही विचार न करता पटकन त्याच्यावर कृती केल्या गेली डोळे झाकून, त्याचा परिणाम असा झाला की मग तिथे धोका, नुकसान, फसवेगिरी. आणि आत्ताचं व्यक्तिमत्व असं आहे की काय करून बसलो, म्हणजे स्वतःच माफी मागताय, ह्या या परिस्थितीत मी स्वतःलाच अडकून घेतलेलं आहे, अशी परिस्थिती आहे. एकूणातच अशी परिस्थिती आहे. व्यवसायाच्या बाबतीत आलेल्या संधींचे दूरदृष्टी दूरदृष्टी जशी पाहिजे तशी थोडीशी कमतरता पडल्यामुळे, काही ठिकाणी अतिविश्वास टाकल्यामुळे स्वतःच्याच लोकांच्या हातून फसवणूक झाली. ज्यांच्यासाठी केलं, ज्यांच्यावर विश्वास ठेवून केलं, त्याच लोकांनी फसवलेली ही एनर्जी आहे. या एनर्जीमधून बाहेर पडा, सकारात्मक राहा कधी पण, आणि आलेल्या नवीन संधींचा नक्कीच सगळ्या परीने थोडासा दूरदृष्टी नक्कीच विचार करत जा.